नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. आज आपल्यासाठी एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे RTO बद्दल. RTO म्हणजे की आपली जी गाडी आहे, two wheeler, four wheeler, three wheeler, जर आपण गाड्या चालवत आहे तर RTOद्वारे आपल्याला नवीन नियम आलेला आहे की ज्या काही पाट्या आहेत, आपल्या नंबर प्लेट आहेत, या नंबर प्लेट बदलण्याचा नवीन नियम आलेला आहे. त्यामध्ये आपल्या जर 2019च्या आधीच्या जर नंबर प्लेट आहेत, ठीक आहे, त्या पूर्णपणे बंद झालेल्या आहे. 2019 पासूनच्या जे नंबर प्लेट आहे ते पूर्णपणे बंद झालेले आहे. सरकारनं नवीन नियम चालू केलेला आहे, नवीन नंबर प्लेट आलेले आहे. त्या नंबर प्लेट आपल्याला घ्यावा लागेल. त्या नंबर प्लेट जर आपण घेतले तर आपल्याला RTO fine कुठलीच लागणार नाही आणि जर आपल्याकडे नवीन प्लेट नसेल तर आपल्याला RTO fine राहील. RTO fine खूप आहे, 1,500-1,500 रुपये RTOची फाईन आहे. तर जुलै महिन्यापासून सर्व काही ज्या गाड्या आहेत ते पूर्णपणे चेक होणार आहे आणि त्यानुसार ज्यांच्याकडे नंबर प्लेट आहे त्यांना फाईन नाही आहे, ज्याच्याकडे नंबर प्लेट नाही आहे त्यांना डायरेक्ट 1,500-1,500 रुपये RTO तर्फे फाईन राहणार आहे. तर आपल्याला जर आपल्या गाडीची नंबर प्लेट बदलायची असेल तर आपण ऑफिसवरती येऊन आपल्या गाडीची नंबर प्लेटची एक डेट घेऊ शकताय. त्या डेटनुसार आपल्याला जी नंबर प्लेट आहे ती बदलण्यासाठी एक ठिकाण आहे. जेवढे काही सरकारनं ठिकाण बनवलेत की त्या ठिकाणी जाऊन आपण नंबर प्लेट बदलू शकता. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची नंबर प्लेट बदलू शकताय. जर आपल्याकडे फोर व्हीलर असेल तर आपल्याला 850 रुपये खर्च लागतो. जर आपल्याकडे टू व्हीलर आहे तर आपल्याला 530 रुपये खर्च लागतो. जर आपल्याकडे थ्री व्हीलर आहे तर आपल्याला 590 रुपयापर्यंत खर्च लागतो. हा नंबर प्लेट बदलण्याचा खर्च आहे. ठीक आहे. नंबर प्लेट बदलण्यासाठी अगोदर आपल्याला पूर्ण फॉर्म भरावा लागेल. फॉर्म भरल्यानंतर मी तुम्हाला एक तारीख मिळून देईल. त्या तारखेला मी तुम्हाला एक ऑफिसचा ॲड्रेस देईल, त्या ॲड्रेसवरती जाऊन, ठीक आहे, आपली आपली नंबर प्लेट आपण बदलून घेऊ शकता. तर माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून काय होईल की आपल्याला किंवा आपल्या मित्रांना जी काही आणखी माहिती हवी असेल सरकारी योजनेबद्दल कुठले, ते आपल्याला मिळत राहील. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.